भारतीय क्रिकेट विश्वातला मोहम्मद सिराज हा सध्या आघाडीचा खेळाडू आहे. सिराजनं इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेत 23 विकेट घेतल्यात. त्यामुळं सिराजच्या लोकप्रियतेत आता वाढ झाली आहे. सिराजची नेटवर्थ गेल्या काही वर्षात वेगानं वाढली आहे. सिराज आज कोट्याधीश आहे. सिराजला BCCI कडून कोट्यवधी रुपये मिळतात. याशिवाय IPL मधूनही तो मोठी कमाई करतो. इंग्लंड विरुद्ध 23 विकेट घेतल्यानं सिराजची ब्रँड व्हॅल्यू वाढण्याची शक्यता आहे. मोहम्मद सिराज 2024 ते 25 साठी BCCIच्या ग्रेड एच्या यादीत आहे. BCCI या यादीतील खेळाडूंना वार्षिक 5 कोटी रुपये देतं. याशिवाय प्रत्येक मॅचचं मानधन मिळतं. एका कसोटीसाठी 15 लाख, एक दिवसीय सामना 7 लाख आणि T20साठी 3 लाख रुपये मिळतात. मोहम्मद सिराज सध्या IPLमध्ये गुजरात टायटन्सकडून खेळतो. त्याला 2025च्या IPLमध्ये 12.25 कोटी रुपये मिळालेत. मोहम्मद सिराजनं 2017मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. वन क्रिकेटनुसार मोहम्मद सिराजची नेटवर्थ 57 कोटी रुपये. सिराजकडे जुबली हिल्स इथं आलिशान घर आहे. त्याची किंमत 13 कोटी रुपये. तो विविध ब्रँडच्या जाहिराती करतो. सिराजकडे आलिशान कार देखील आहे.